श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे तेवीस एप्रिल, वार मंगळवार आणि आज आलेली आहेत हनुमान जयंती. दरवर्षी आपण चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हनुमान जयंती ही साजरी करत असतो. त्याचबरोबर आज मंगळवार आहे, तर मंगळवार हा भगवान हनुमानांना समर्पित असणारा वार आहे आणि म्हणूनच या दिवसाचं महत्त्व हे खूप अधिक पटीने वाढलेलं आहे. पहा, प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा येते, परंतु चैत्र पौर्णिमा जी असते ती अत्यंत महत्त्वाची तिथी मानली जाते. कारण तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपण चैत्र पौर्णिमेला हनुमान जयंती ही साजरी करत असतो. या दिवशी भगवान हनुमानांच्या पूजेसोबतच काही उपायसुद्धा केले जातात. या दिवशी काही उपाय केले तर आपल्याला कार्यसिद्धी होते, आपल्या आयुष्यात असणारी सगळी संकटं दूर होतात आणि म्हणूनच हा दिवस भगवान हनुमानांना प्रसन्न करून घेण्यासाठी खूप महत्त्वाचा पूजनीय मानला जातो. या दिवशी भगवान हनुमानांची पूजा केल्याने दुःख आणि शारीरिक कष्ट दूर होतात असं देखील म्हटलं जातं. म्हणूनच या दिवशी आपल्याला काही उपाय आणि सेवा या करायच्या असतात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक मंत्र सांगणार आहे. हा मंत्र आपल्याला आज रात्री झोपताना फक्त अकरा वेळा म्हणायचा आहे. जर तुम्ही आज हनुमान जयंतीला हा मंत्र अकरा वेळा बोलले तर साक्षात भगवान हनुमान तुम्हाला प्रसन्न होतील आणि सकाळी उठून तुम्ही चमत्कार पाहू शकतात. प्रत्येक इच्छा ही तुमची पूर्ण होईल. तुमच्या नशिबात नसणाऱ्या गोष्टीसुद्धा तुम्हाला मिळतील आणि प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळेल. तर असा कोणता मंत्र आहे तो आपल्या रात्री झोपण्यापूर्वी म्हणायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आज चैत्र पौर्णिमा आणि हनुमान जयंती आहे, तर अनेक उपाय आणि सेवा या दिवशी केल्या जातात. परंतु ज्या लोकांना कोणत्याही सेवा करणं शक्य झालं नसेल, कोणतेही उपाय करणं शक्य झालं नसेल, तर तुम्ही फक्त हा एक मंत्र म्हणायचा आहे. जर तुम्ही हा मंत्र म्हटले तर नक्कीच तुमचं आयुष्य हे बदलून जाईल. तर पहा, प्रत्येकाच्या मनामध्ये एखादी इच्छा ही असतेच आणि ही इच्छा आपली पूर्ण व्हावी असं प्रत्येकाला वाटत असतं. अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत आपल्या सर्वांच्याच मनात इच्छा असते. आणि त्याचबरोबर आपण दिवसभराच्या धावपळीमध्ये आपलं एखादं काम असतं, ते काम पूर्ण व्हावं असं सुद्धा आपल्याला वाटत असतं.
आणि जर एखादं काम आपलं पूर्ण झालं नाही आणि तसेच आपण घरी आलो तर रात्री झोपल्यानंतरनं आपल्याला त्याच कामाचं टेन्शन असतं. यामुळे रात्री आपल्याला शांत झोपसुद्धा लागत नाही. उद्या सकाळी ते काम माझं पूर्ण होईल का, त्या कामात मला यश मिळेल का, अशी चिंता आपल्या मनामध्ये असते. आणि जेव्हा विशेष तिथी असते त्या तिथीवरती आपण काही मंत्र आणि स्तोत्र बोललो तर नक्कीच आपल्याला प्रत्येक कामात यश मिळत असतं. आणि म्हणूनच तुम्हाला आज रात्री झोपताना हा मंत्र बोलायचा आहे. रात्री तुमचं सगळं आवरल्यानंतर जेव्हा तुम्ही झोपायला जाणार आहे त्यावेळी तुम्हाला या मंत्राचं पठण करायचं आहे. जर तुम्ही हा मंत्र रात्री अकरा नंतरनं आणि बारा वाजण्याच्या अगोदर म्हटले तर निश्चित त्याचं फळ तुम्हाला प्राप्त होईल. तर पहा, रात्री तुम्ही झोपण्यापूर्वी या मंत्राचं पठण करायचं आहे. मी तुम्हाला जो मंत्र सांगणार आहे हा मंत्र जर तुम्ही तुमच्या देवघरासमोर बसून म्हटले तर अतिशय उत्तम. ज्यांना देवघरासमोर बसून म्हणणं शक्य होणार नाही त्यांनी जिथे तुम्ही झोपतात तिथेच मांडी घालून हा मंत्र म्हटले तरीही चालेल. मंत्र असा आहे, जय राम श्रीराम जय जय राम, जय राम श्रीराम जय जय राम. तर हा एक मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. आज हनुमान जयंती आहे आणि हनुमानांना प्रसन्न करून घेण्यासाठी हा एक मंत्र अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. तुम्ही आज दिवसभरामध्ये हनुमानाच्या मंदिरात गेले नसेल, कोणत्याही सेवा केली नसेल, कोणतीही पूजा केली नसेल, परंतु फक्त हा एक मंत्र तुम्ही म्हटले तर तुम्हाला संपूर्ण या हनुमान जयंतीचं पुण्य जे आहेत ना ते तुम्हाला प्राप्त होईल. कारण हनुमानांना त्यांच्या सेवेपेक्षा अतिशय प्रिय आहे ते म्हणजे प्रभू श्रीरामांची सेवा. भगवान हनुमान सांगतात, माझं नाव घेऊ नका पण रामाचं नाव घ्या. जो व्यक्ती रामाचं नाव घेतो त्या व्यक्तीवरती मी प्रसन्न होतो. आणि म्हणूनच तुम्हाला जय राम श्रीराम जय जय राम या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. तुमच्याकडे माळ असेल तर तुम्ही माळ घेऊन सुद्धा या मंत्राचा जप करू शकता. तुमच्याकडे माळ नाही काहीच हरकत नाही, तुम्ही तसाच हा जप केला तरीही चालेल. परंतु हा एक मंत्र आज रात्री आपल्याला झोपताना आवर्जून म्हणायचा आहे. एकशे आठ वेळा या मंत्राचं पठण करून झालं की दोन्ही हात जोडून भगवान हनुमानांचं नामस्मरण करायचं आणि आपली इच्छा व्यक्त करायची. आणि यानंतर तुम्ही चमत्कार बघू शकता. तुम्हाला रात्री अगदी शांत झोप लागेल, कोणतेही वाईट स्वप्न तुम्हाला पडणार नाही आणि सकाळी तुमच्या सर्व इच्छा या शंभर टक्के पूर्ण होणार. जेव्हा तुम्ही प्रयत्न करतात त्या प्रयत्नांना नशिबाची आणि देवाची साथ हवी असते. आणि जेव्हा आपण हे सिद्धी प्राप्ती झालेले मंत्र बोलतो तेव्हा नक्कीच आपल्याला प्रत्येक कामात यश मिळत असतं. म्हणून आज रात्री आवर्जून आपल्याला या एक मंत्राचं पठण करायचं आहे.
तसेच आज चैत्र पौर्णिमा आहे. चैत्र महिना हा आपल्या कुलदेवीची सेवा करायला खूप महत्त्वाचा हा महिना मानला जातो. पहा, आपले परमपूज्य गुरु माऊली सांगतात, जर तुम्हाला कोणतीही देवाची पूजा करणं जमत नसेल, तुमच्याकडे वेळ नसेल, कोणतीही सेवा तुम्हाला करायला जमत नसेल, फक्त वर्षातून एकदा तुम्ही तुमच्या कुलदेवीच्या दर्शनाला जात जा आणि तिथे गेल्यानंतर ना तुमच्या कुलदेवीची तुम्ही ओटी भरा. पहा, त्या व्यक्तीला प्रत्येक कामात यश मिळतं, त्या व्यक्तीच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. कारण आपली कुलदेवी ही आपल्या कुळाचा उद्धार करत असते, कुळाचा कुळाचार करत असते. म्हणून कुलदेवीचा आशीर्वाद हा आपल्या घरावर, आपल्या कुटुंबावर असणं हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणून तुम्हाला आवर्जून तुमच्या कुलदेवीचा मंत्रसुद्धा आज एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. आज चैत्र पौर्णिमा आहे. चैत्र पौर्णिमेला अनेक ठिकाणी कुलदेवीची पूजा करण्यासाठी लोक लांबून लांबून जात असतात. तिथे कुलदेवीची ओटी भरतात आणि आशीर्वाद घेतात. आपण घरी बसून आपल्या कुलदेवीचा एकशे आठ वेळा मंत्र हा आवर्जून म्हणायचा आहे. आता ज्यांना त्यांची कुलदेवीचा मंत्र माहीत नाही त्यांनी ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. जेव्हा तुम्ही या मंत्राचा जप करता तेव्हा तुमची ही सेवा तुमच्या कुलदेवीपर्यंत पोहोचत असते. म्हणून तुम्हाला जर तुमच्या कुलदेवीचा मंत्र माहीत नसेल, तुमची कुलदेवी माहीत नसेल तर तुम्ही नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. हा जपसुद्धा तुम्हाला एकशे आठ वेळा करायचा आहे. आज चैत्र पौर्णिमेला फक्त या दोन मंत्राचं तुम्ही पठण करा आणि चमत्कार पहा. तुमचं संपूर्ण आयुष्य बदलून जाईल, मनातील सगळ्या मनोकामना पूर्ण होतील आणि प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळेल आणि साक्षात भगवान हनुमान देखील प्रसन्न होतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.